नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रात्रीच्या शिळ्या भातापासून एक जुनी आणि सोपी रेसिपी. तर रेसिपी बघण्याआधी तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर ही रेसिपी अशी आहे की तुम्ही पाच मिनटातही बनवू शकता आणि दुपारच्या जेवणासाठीही बनवू शकता, रात्रीही तुम्हाला जर आवडत असेल तर बनवू शकता. तर रेसिपीसाठी साहित्य खूप कमीच लागतं, घरच्या घरी साहित्यामध्ये ही रेसिपी होते. तर चला आपण रेसिपी बघूया. साहित्य आहे लसूण. लसूण तुम्ही दोन लसूण घेतलेले आहे, कोथिंबीर, एक टोमॅटो, एक चिरलेला बारीक कांदा, एक मिरची. तुम्हाला जर जास्त तिखट राईस हवा असेल तर त्यासाठी तुम्ही दोन मिरची घेऊ शकता. आणि लसूण यासाठी घेतले मी की तर लसूण टेस्ट एवढी छान येते, तर तुम्ही बनवून बघितलात तर तुम्हाला कळेल. आणि रात्रीचा उरलेला भात आणि इथे तिखट, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, मोहरी, जिरं अशा प्रकारे या रेसिपीसाठी कमी आणि एकदम कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आहे आणि हे सगळं त्या रेसिपीचं साहित्य आहे. तर अशा प्रकारे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. अशा प्रकारे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही तेल टाकून घ्या त्याच्यामध्ये. तुम्हाला जर जास्त राईस ऑइली हवा असेल तर जास्त तेल टाका आणि ज्या लोकांना कमी ऑइली राईस हवा असेल तर कमी तेल टाका. तर मला असं वाटतं तर कमीत कमी तेलामध्ये रेसिपी बनवा, कारण का आपल्या शरीरासाठी सुद्धा जास्त ऑइल चांगलं नसतं, त्यासाठी तुम्ही कमीच तेलामध्ये ही रेसिपी बनवा. तर अशा प्रकारे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला प्रमाणानुसार मोहरी टाकायची आहे. ज्या लोकांना जास्त मोहरी आवडते त्या लोकांनी जास्त मोहरी टाकायची, ज्या लोकांना कमी मोहरी आवडते त्यांनी कमी मोहरी टाकायची. यामध्ये मी जिरं टाकलं नाही आहे कारण का मला जिरा अजिबात आवडत नाही. तर अशा प्रकारे मोहरीनंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे लसूण. लसूण पहिल्यांदा टाकायची कारण का लसूण तेलामध्ये मॅश झाल्यावर राईसला खूप छान चव येते. तर आतापर्यंत तुम्ही एवढ्या रेसिपी बघितल्या असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कधी लसूण टाकली नसेल तर अशा प्रकारे या रेसिपीमध्ये मी लसूण टाकते, कारण का मला लसूण खूप खूप आणि खूपच आवडते. तुम्हीही राईस बनवाल तेव्हा तुम्ही लसूण टाकून बघा. आणि लसूण जास्त करपवायची नाही, असंच मंद आचेवरती गॅसवरती पक ती शिज म्हणजे ती तेलामध्ये मॅश करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेला बारीक कांदा टाकायचा आहे. कांदाही मंद आचेवर शिजवायचा आहे. तर मंद आचेवर शिजवायचा आहे कारण का जर तो कांदा करपला तर राईसला तुमचा टेस्ट अजिबात येणार नाहीये. अशा प्रकारे कांदा मंद आचेवर लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची कापलेली टाकलेली आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिकले चिरलेला टोमॅटो. अशा प्रकारे मस्तपैकी टोमॅटो, मिरची आणि कांद्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर मस्तपैकी मंद आचेवर हा शिजवून घ्यायचा आहे. राईस बनवताना म्हणजे फोडणीचा भात बनवताना पूर्णपणे तुम्ही गॅसची फ्लेम लो करूनच राईस बनवायचा आहे, कारण का जर तुम्ही हाय फ्लेमवरती फोडणीचा भात बनवलात तर तो पूर्ण आणि पूर्ण करपून जाईल आणि हे जर साहित्य मी टाकलं याच्यामध्ये ते जर करपलं तर तुमच्या फोडणीच्या भाताला अजिबात म्हणजे अजिबात टेस्ट राहणार नाही आहे. अशा प्रकारे हे मस्तपैकी असं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. त्याला असं लालसरसा कलर आल्यावरती याच्यामध्ये तुम्हाला जर फक्त फोडणीचा भात पिवळ्या कलरचा हवा असेल तर याच्यामध्ये फक्त हळद टाका. तर मला आता मी मला थोडंसं तिखट पाहिजे म्हणून याच्यामध्ये मी लालसर दिसला पाहिजे यासाठी मी तिखट टाकलं आहे. अशा प्रकारे हळद, तिखट आणि मी चवीनुसार गरम मसाला टाकला आहे. तुम्हाला जर जास्त स्पायसी आणि तिखट हवं असेल तर जास्त आणि तिख जास्त तिखट आणि गरम मसाल्याचा वापर करा. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकलं आहे, कारण का जर फोडणीवरती मीठ टाकलं तर त्या राईसला खूप अशी वेगळीच टेस्ट येते. अशा प्रकारे मस्तपैकी मिश्रण तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी टाकलेले आहे चिरलेली बारीक कोथिंबीर. तर तुम्ही बोलत असाल की याच्यामध्ये फोडणीवरती कोथिंबीर का टाकले, तर फोडणीवरती जर कोथिंबीर आणि मीठ टाकलं तर त्याला काहीतरी वेगळीच टेस्ट येते. तुम्ही जेव्हा ही रेसिपी बनवाल तेव्हा तुम्ही फोडणीवरती कोथिंबीर आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून बघा. अशा प्रकारे हे असं हाय फ्लेम लो फ्लेमवरती थोडंसं ठेवायचं. त्याच्यावर मी झाकण ठेवलं आहे, काही सेकंद झाकण ठेवायचं आणि अशा प्रकारे झाकण काढल्यानंतर आपण जो राईस सुट्टा करून ठेवला आहे तो याच्यामध्ये टाकायचा. अशा प्रकारे मी हा राईस टाकला आहे, रात्रीचा भात शिरा. काही लोकं रात्रीचा भात उरलेला खात नाहीत, तर माझं असं म्हणणं आहे की आपण कमवतो कशाला, आपण तर आपल्या पोटासाठीच कमवतो ना.
तर आपण जर रात्रीचा भात जर फेकून दिला तर त्यामध्ये आपलंच नुकसान आहे. त्यापेक्षा त्या भाताचा आपण जर फोडणीचा भात असा बनवला तर तुमचा भातही फुकट जाणार नाही आणि त्या भातासाठी जे तुम्ही कष्ट करता बाहेर जाऊन, एवढ्या लांब लांब जाऊन दोन दोन चार चार तास प्रवास करून तुम्ही कामाला जाता, नऊ नऊ तास करता, तेही तुमचं फुकट जाणार नाही. काही लोकं बोलतात की रात्रीचा शिळा भात खाल्ल्याने त्रास होतो, असं काही नाही आहे. तर उलट शिळा भात खाल्ल्याने आपल्यामध्ये जास्त कॅलरीज आपल्याला मिळतात. तर अशा प्रकारे जास्त मी तिखटही बनवला नाही आहे आणि जास्त हळदीसारखा सुद्धा दिसत नाही आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जर कधी काही तुम्ही जर कुठून दमून वगैरे आला असाल तर अशा प्रकारे तुम्ही रात्री जर शिळा भात उरला असेल त्यापासून तुम्ही हा फोडणीचा भात बनवू शकता. झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे, फक्त पाच मिनिटं लागतात. यासाठी साहित्यसुद्धा काही जास्त लागत नाही. घरच्या घरी टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कांदा वगैरे सर्वांना घरच्या घरी मिळतच. त्यासाठी बाहेरून काहीतरी वेगळं असं स्पेशल आणावं लागत नाही. तर अशा प्रकारे माझा राईस तयार झालेला आहे. याच्यावरती मी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण का मी आधी थोडंसंच मीठ टाकलं होतं. याच्यावरती थोडंसं मीठ टाकते आणि त्यानंतर मी कोथिंबीर टाकते. जर वरून कोथिंबीर टाकली तर त्यालाही वेगळीच टेस्ट येते. आणि अजून एक सांगायचं म्हणजे या राईसमध्ये जर तुम्ही मॅगी मसाला टाकलात तर या राईसची टेस्ट एवढी एवढी छान येते, तुम्ही विचारही करू शकत नाही. आणि ही रेसिपी अशी आहे की ही पारंपरिक पारंपरिक काळापासून म्हणजे खूप आधी वर्षांपासून ही रेसिपीज चालू चालू राहिली आहे. लहान मुलांपासून एकदम वयो वयस्कर माणसांना ही रेसिपी आवडते. आणि ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठीही सकाळी खाऊ शकता, दुपारी जेवणासाठीही खाऊ शकता आणि रात्रीच्या जेवणासाठीही तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जसे आवडेल त्या तुम्ही वेळेनुसार खाऊ शकता. झटपट आणि पटकन होणारी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल आणि तुम्हाला जर आवडत असेल आणि तुम्ही जर घरी बनवत असाल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ही मी रेसिपी तुम्हाला दाखवली तर तुम्हाला रेसिपीची रेसिपी आवडली असेल तरीही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या रेसिपी आवडतात त्याही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीनुसार त्या मी रेसिपी बनवेन आणि यूट्यूबवरती टाकेन. तर अशा प्रकारे माझा राईस तयार झालेला आहे, म्हणजे फोडणीचा भात. आमच्या मराठी आम्ही गावातली लोकं आहोत तर आम्ही याला फोडणीचा भात बोलतो. अशा प्रकारे हा राईस माझा मस्तपैकी तयार झालेला आहे. आणि अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी आवडत असतील तर मला नक्की कमेंट्स करून सांगा, तर मी तशा रेसिपी तुम्हाला यूट्यूबवरती टाकेन. आणि रेसिपी आवडली असेल तर शेअरही नक्की करा, लाईकही करा आणि कमेंट्सही करा. अशा प्रकारे पाच मिनिटात होणारी रेसिपी तुमच्यासमोर मी दाखवली आहे. मस्तपैकी आणि छान छान गरम असा फोडणीचा भात तयार झालेला आहे. अशा प्रकारे झटपट आणि पटकन होणारी रेसिपी.
बघितलं असाल, ही रेसिपी तुम्हाला परत कधी मिळणार पण नाही बघायला, कारण का मी आता परत रेसिपी ही बनवणार नाही. ही रेसिपी आता एकदाच बनवणार आहे. अशा प्रकारे रेसिपी खूपच छान झाली, टेस्ट करून मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ही रेसिपी आवडली का तेही तुम्ही मला सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे माझा फोडणीचा भात तयार. तर आता फक्त टेस्ट घ्यायची वेळ आहे आणि तुम्हालाही माझा राईस बघून तोंडाला खूप पाणी सुटलं असेल. आणि फक्त राईस नाही आहे, फोडणीचा भातासोबत हा कांदासुद्धा, कांद्यासोबत जेवण इतकं छान लागतं, इतकं छान असेल. तर आत्ता जे माझ्यासमोर आत्ता जे माझ्यासमोर हा व्हिडिओ बघतात आणि आणि त्यांनाही जर कांदा खायला खूप आवडत असेल तर मला कमेंट करून खूप नक्की सांगा, कान कारण माझेसुद्धा कोण फॅन फॉलोअर्स आहे ते मला बघायचे जे कांदा खाणार आहे. फक्त नॉनव्हेजसोबत नाही, नॉर्मल व्हेजसोबतसुद्धा जे कांदा खातात लोकं, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आता मी तुमच्यासमोर ही रेसिपी खाऊन दाखवणार आहे आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मला खूप खूप आणि खूप कमेंट्स करून सांगा. तर अशा प्रकारे हा माझा पहिला बाईट आहे. खूप आणि खूप सुंदर झालेला आहे आणि त्यासोबत हा कांदा. अशा प्रकारे ही माझ्या फोडणी भाताची पाच मिनिटाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि आज मी रात्रीच्या जेवणासाठी गोळी डाळ भात आणि गोळी बटाट्याची भाजी बनवणार आहे, तेही तुम्हाला बघायला मिळेल. तर असंच माझ्या चॅनलला भेट देत राहा आणि ते व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा आणि तेही व्हिडिओ आवडले होते माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. अशा प्रकारे धन्यवाद सर्वांना. Tata, bye bye..